श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. कोणत्याही क्षणी तुला आनंदाची बातमी मिळू शकते. जे तुझ्या नशिबात सुद्धा नाही त्यापेक्षा अधिक मी तुला देणार आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्या आवडीनिवडींचा मी विचार केला आहे. तुला जे दुःख होत आहे ते नष्ट करण्यासाठी मी आज आलो आहे. तुला जी गोष्ट हवी आहे तीच गोष्ट तुला मिळणार आहे. ज्यासाठी तू विचार करतो आहेस ते सत्य आता सत्यात उतरणार आहे. तुला ज्याची अपेक्षा देखील नाही ते सुद्धा तुझ्या नशिबात मी देणार आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मन साफ ठेव. ज्याचं मन साफ आहे त्याच्यासाठी प्रत्येक गोष्ट शक्य आहे. मी त्याच घरात प्रवेश करतो ज्या घरात शांतता आहे, त्या घरात स्वच्छता आहे, ज्या घरात सर्व एकत्र मिळून राहतात. म्हणून बाळा, तुझं कुटुंब जर सुखी असेल तर मी देखील तुझ्या घरामध्ये आहे असाच विचार कर. परंतु तुझ्यामुळे जर कोणी दुखी असेल तर मी तेथे पाऊलही ठेवणार नाही. म्हणून बाळा, लक्षात ठेव, जसं तुझं वागणं तसा तुझं कर्म, तसंच तुझं आयुष्य. म्हणून सर्व काही तुझ्या हातामध्ये आहे, सर्वच काही तुझ्या कर्तृत्वावर आहे. म्हणून बाळा लक्षात ठेव, जे काही मिळवायचंय, जे काही बनवायचंय, जे काही करायचंय ते तुझ्या हातात आहे. तुझे कर्म चांगले असेल तर मीही तुला दुःख देऊ शकत नाही. म्हणून कर्म चांगलं तर आयुष्यही चांगलं. बाळा, जीवनात काही मिळवायचं असेल तर कोणाला त्रास न देता ते मिळव. जीवनात काही करायचं असेल तर ते आत्मविश्वासाने कर. बघ, तुला जीवनात कोणीच अडवू शकत नाही. कुठलीही वाईट शक्ती तुझ्या आसपास देखील येऊ शकत नाही. तुझं कर्म चांगलं असेल तर कुठलीही व्यक्ती, कुठलीही वाईट शक्ती तुझं काहीच बिघाडू शकत नाही. तुझं कर्म तुझं भविष्य घडवणार आहे. तुझं कर्म तुझ्या आयुष्याला कलाटणी देणार आहे. म्हणून आतापर्यंत जरी तू चांगला वागत आला असेल तरी इथून पुढे चांगलाच वागत राहा, कारण देव एक ना एक दिवस तुझे आयुष्य खूप बदलून टाकणार आहे. देवाच्या दरबारामध्ये थोडासा अवकाश जरी असला तरी अंधकार अजिबात नाही. म्हणून थोडासा विलंब होत आहे, परंतु निराशा पदरी पडणार नाही, हे देखील सत्यच आहे. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त कमेंट कर. आजचा हा महत्त्वाचा संदेश शेवटपर्यंत ऐक.
जीवनात जर कोणीतरी मार्ग दाखवणारे असले तर आपण निश्चिंत राहतो, कारण आपल्याला माहीत आहे की आपल्या मदतीसाठी कोणीतरी आहे. तुझ्यासाठी, तुला मार्ग दाखवण्यासाठी देव आहेत. बाळा, देव जे मार्ग सांगतात त्याच मार्गावर चाल. देव जे तुला मार्गदर्शन करतात तेच मार्गदर्शन ऐक. तुला आपोआप पुढे जाण्याचा मार्ग सापडेल. आपोआप तुझ्या नशिबाचे दरवाजे उघडल्यासारखे वाटतील. आपोआप तुला सर्व काही सकारात्मक होतंय असे वाटेल. म्हणून बाळा, सर्व काही देवाच्या हातात आहे. देव हे तिन्ही लोकाचे मालक आहेत. देव जे करणार आहेत तेच होणार आहे. देवाच्या मनात जे आहे तेच घडणार आहे. म्हणून चिंता करू नकोस. तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. कधीही कोणत्याही क्षणी तुला कुठलीही बातमी मिळू शकते. कोणत्याही क्षणी तुझं नशीब बदलू शकते. कोणत्याही क्षणी देव तुझ्यावर प्रसन्न होतील. म्हणून बाळा, प्रत्येक क्षणाला सकारात्मक राहा. प्रत्येक क्षणाला सकारात्मक विचार कर. जेव्हा सकारात्मक विचार माणूस करतो त्यावेळेस त्यांचं नशीब देखील आपोआप सकारात्मक होत असतं. आणि जर नकारात्मक विचार केला तर आयुष्यभर नकारात्मकच सर्व काही होत असतं. म्हणून हे मी करू शकत नाही, हे माझ्या आवाक्यात नाही किंवा हे माझ्यासाठी नाही असे नकारात्मक बोलूच नका. देवाने जे दिलंय त्याचा स्वीकार सकारात्मक मनाने करा, आनंदाने करा. तुमच्या जीवनात तुम्ही आनंद ठेवला तर आपोआप सर्व काही आनंदमय होईल. जिथे घरात शांतता आहे तिथे एकात्मकता आहे. जिथे घरातील निर्णय सर्व एकत्र मिळून घेतले जातात, घरात प्रत्येकाला समान दर्जा आहे, त्या घरात देव नेहमी राहतात, त्या घरात लक्ष्मी नेहमी नांदते. म्हणून ज्या घरातून आनंदाचा आवाज येतो त्याच घरात देवाचा प्रवेश होतो. म्हणून तुमच्याही जीवनात आनंद हवा असेल, सुख समृद्धी हवी असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. डोक्याला कितीही ताण असू द्या, परंतु मन नेहमी शांत ठेवा. डोक्याचा ताण आपोआप कमी होईल. परंतु डोक्याला ताण असताना तुमचं मन विचलित असेल, मन शांत नसेल तर ताण आणखी वाढतो. लक्षात ठेवा, कधी कधी देवही तुम्हाला सर्व काही सांगून जातात, परंतु ते आपल्याला समजत नाही. का समजत नाही? कारण त्यावेळी आपलं मन विचारात असतं, त्यावेळी आपण ते बरोबर ऐकू शकत नाही, आपण ते ग्रहण करू शकत नाही, त्यामुळे सर्व काही होत असतं. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, देव सांगत असताना आपलं मन शांत असू द्या. कुठलाही दुसरा विचार आपल्या मनात येऊ देऊ नका. कुठलेही वाईट विचार आपल्या मनात येऊ देऊ नका. तुम्हाला जे हवंय ते प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळेलच, परंतु त्यासाठी स्वतःच्या मनाला त्रास देऊ नका. असं नाही आपल्या आयुष्यात कधीच काही चांगलं घडत नाही. नकारात्मक विचाराने कधीच आपल्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडत नाहीत. म्हणून सर्व काही चांगलं करायचं असेल तर, सर्व काही चांगलं बनवायचं असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. तुम्हाला लक्षात आलं असेल की कसं करायचं, काय करायचं. जेव्हा देव स्वतः आपल्या समोर येतात तेव्हा आपल्याला साक्षात्कार होतो, परंतु जोपर्यंत देव आपल्या समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला शंभर टक्के विश्वास बसतच नाही. म्हणून असं करू नका. देव कधी ना कधी आपल्याला दर्शन देतीलच, परंतु तोपर्यंत त्यांनी सांगितलेलं कार्य करत राहा, त्यांनी सांगितलेला मार्ग अवलंबा. जेव्हा आपण देवाच्या मार्गावर चालतो तेव्हा कुठे ना कुठे देवाचे दर्शन आपल्याला होणारच आहे. आध्यात्मिक मार्ग कधीच कोणाला काही वाईट शिकवत नाही. स्वामींच्या केंद्रात कधीतरी जाऊन या, स्वामींच्या केंद्राला भेट देऊन या. तिथे तुम्हाला कधीच नकारात्मक वातावरण दिसणार नाही. तेथे असणारा प्रत्येक क्षण, तिथे घालवलेला प्रत्येक क्षण तुम्हाला काहीतरी शिकवून जाईल. म्हणून बाळांनो, चिंता करू नका. स्वामी आहेत तोपर्यंत तुमचं कोणीही वाईट करू शकत नाही. स्वामी आहेत तोपर्यंत तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुमच्या जीवनाला आकार आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्हाला घाबरायची गरज नाही. स्वामी आहेत तोपर्यंत तुमच्या पाठीशी त्यांच्या आशीर्वादाचा हात सदैव असणार आहे. स्वामी आहेत तोपर्यंत त्यांची शक्ती सदैव तुमचे रक्षण करत आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्ही स्वतः खूप मेहनती असणार आहात. स्वामी आहेत तोपर्यंत तुमचे जीवन उज्ज्वल असणार आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्हाला घाबरायची गरज नाही. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्ही बलवान आहात. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्ही सकारात्मक आहात. लक्षात ठेवा की परमेश्वराचं तुमच्यावर जरूर लक्ष आहे. जीवनात एखादी चांगली गोष्ट करायची असेल तर नेहमी परमेश्वराच्या आज्ञेनुसार करा. परमेश्वराला सांगून करा. बघा, परमेश्वर त्यात तुम्हाला शंभर टक्के मदतीचा हात नक्कीच देतील. कारण कुठलीही चांगली गोष्ट करताना देव नक्की तुमच्या सोबत असतात. बाळांनो, तुमचा देवावर विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त टाईप करा. जीवनाच्या या कठीण काळामध्ये आपल्याला कोण साथ देतील ते फक्त परमेश्वरच असतील. आपल्याला असं वाटतं की परमेश्वर माझ्याकडे बघत नाही किंवा परमेश्वराला माझे दुःख समजत नाही. परमेश्वराला, भगवंताला प्रत्येक गोष्ट समजत असते. आपण एवढे अज्ञानी आहोत की आपण एवढीशी गोष्ट समजू शकत नाही. बाळांनो, या जगात काय चालू आहे त्याकडे बघू नका, तर परमेश्वराने काय सांगितले त्याकडे बघा. जगातील काळानुसार बदला, परंतु परमेश्वराबद्दल भक्ती कधीच कमी होऊ देऊ नका. आजचा हा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असेच सुंदर संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.